लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सोहम आणि काजू हे दोघंजण फोनवरती बोलत असतात, कारण आता काजूला घरचे हफ्ते थकलेले असतात. 4 हफ्त्यानंतर 5वा महिन्यातला हफ्ता पण थकलेला असतो आणि आता इकडे सोहमने तिच्यासाठी 10 पिझ्झाची डिलिव्हरी केलेली असते. तेच काजू सांगत असते की अचानकपणे एका ठिकाणी 10 पिझ्झाची ऑर्डर मिळाली पहिल्याच दिवशी आणि त्यामुळे मला बऱ्यापैकी फायदा मिळाला, पण इतकेसे पैसे पुरेसे नाही आहेत मित्रा, मला ना या सगळ्यामध्ये दुसरा काहीतरी जॉब करायला पाहिजे, म्हणजे हा पार्ट टाईम जॉब करून दुसरा तू बघशील का? सोहम म्हणतो तेच तर मी सांगत होतो ना, तू पिझ्झा डिलिव्हरी कर सध्या, मी तोपर्यंत जॉब बघतो. आता हे सगळं रोहिणी ऐकते आणि या सगळ्याचा फायदा घेण्याचं ठरवते. म्हणजे या सगळ्यामुळे श्रीकांत आणि सोहम यांच्यामध्ये खूप मोठी फूट पाडायचं ठरवते, पण याचा परिणाम वेगळाच घडणार असतो हे मात्र रोहिणीला माहिती नसतं. इकडे आता रोहिणी श्रीकांतच्या समोर येते आणि दादा तुला माहिती आहे का आपला सोहम कोणाकोणाच्या सोबत फिरतो ते, कोणाकोणाच्या नादाला लागलाय ते तुला माहीत नाहीये, खूप मोठा चुकीच्या माणसांच्या संगतीत आहे. श्रीकांत म्हणतो काय बोलतेस तू रोहिणी? मग रोहिणी सगळ्यांच्या समोर सांगते तुम्हाला माहिती आहे का हिची बहीण काजल यांच्या घराचे हप्ते भरण्यासाठी तिने उगाचच कसली पिझ्झा डिलिव्हरीची नोकरी बघितलेली आहे आणि आपल्या सोहमला सांगते आहे की या पिझ्झा डिलिव्हरीच्या नोकरीसोबत दुसरी एखादी नोकरी बघ, काय माहिती ही आपल्या सोहमकडून काहीतरी पैसेसुद्धा उकळू शकते. असं म्हटल्यावरती कला सांगते रोहिणी मॅडम म्हणजे ती पिझ्झा डिलिव्हरीची नोकरी करते हे मला माहीत नव्हतं, पण माझ्या घरच्यांची मदत करण्यासाठी तिने जर का हे केलं तर त्यात कमीपणाचं काही आहे असं मला वाटत नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोहमने तिच्याशी मैत्री केली तर मला नाही वाटत काही चुकीचं आहे. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला सोहमला सांगायचं असेल तर तुम्ही सांगू शकता, पण या सगळ्यामध्ये माझ्या बहिणीचा आणि घरच्यांचा अपमान करण्याची पुन्हा तुम्ही आता चूक करू नका असं म्हणत कला समजूतदारपणे एकदा समजवते, पण रोहिणी काही ऐकायला तयार नसते. आणि रोहिणी विचार करते अच्छा म्हणजे हिच्यानं आई वडिलांच्या घरचे जर 5 हप्ते थकलेत ना तर आता मी ह्यांना दाखवते की रस्त्यावरती येणं काय असतं, जास्तच यांना सगळ्यांना माज आलाय. आणि रोहिणी तिची सूत्र हलवते. पैसे खर्च करून ज्या माणसांकडे यांची घरं गहाण ठेवलेले असतात त्याच घराचा बदला घेण्यासाठी रोहिणीने जबरदस्त प्लॅन आखलेला असतो. आता रोहिणीने इकडे प्लॅन आखलेला असतो, त्याचे पडसाद उमटतात ते म्हणजे खऱ्यांच्या घरावरती.
खऱ्यांच्या घरून आता मात्र संगीताचा कलाला फोन येतो. अगं कले, म्हणजे 4 महिन्याचे हप्ते थकले, 5वा महिन्याचा हप्ता पण 1 महिन्याचे पैसे जुळवून आम्ही ज्या वेळेला त्यांना द्यायला गेलो ना त्यावेळेला त्यांनी काहीतरी उलटंच बोलले. यावरती कला म्हणते, आई कशाबद्दल बोलले ते? तर संगीता सांगते, अगं ते लोक आत्ता असं म्हणतायत की काही नाही, 5 हप्ते थकले, त्यामुळे आता तुम्हाला तुमचं घर मिळणार नाही, घरातून बाहेर पडा, कारण हे सगळं इतकं मोठं झालेलं आहे की या सगळ्यामध्ये आता आम्ही तुमची मुदत देऊ शकत नाही. आणि दिनकरराव रडत असतात. दिनकरराव रडतात की कशी ही अवस्था आली, माझ्या कुटुंबाला एक घराचं छप्परसुद्धा मी देऊ शकत नाही आहे आणि ते घर जे माझे वडिलोपार्जित घर आहे ते जर हातातनं गेलं तर काय करू? आता संगीता म्हणते, तुम्ही रडू नका, काहीतरी करू, आपण भाड्याने घर घेऊया आणि आपलं घर आपण सोडवू, तुम्ही नका काळजी करू, मी ताईकडून मदत मागू का? दिनकर म्हणतो, आता कोणासमोर हात पसरून या वयामध्ये ना आता मला मिंधेगिरी नको आहे, तू कोणाकोणाला काही सांगणार नाहीयेस. खरंच आपल्या लेकींची 2 लेकींची लग्न केली, काजूचं पण लग्न ह्या घरातून झालं असतं आणि मग आपल्या जीवाचं काही बरं वाईट करून घ्यायला पण मी मोकळा. संगीता म्हणते, असं काय करताय आणि या सगळ्यामध्ये माझा कोण विचार करणार, मला एकटीला ठेवायचं आहे का तुम्हाला? असं म्हणत दोघंजण रडत असतात. इकडे कलाला टेन्शन येतं, तिला रात्री काही केल्या झोप येत नसते. इकडे आता अद्वैत पाहतो आणि तो म्हणतो, काय झालंय काय तुला, सारखी इकडून तिकडून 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 त्रास का देते आहेस, इकडून लाईट बंद कर, तिकडून लाईट लाव. यावरती कला म्हणते, चांदेकर अरे मला तुला काहीतरी सांगायचं आहे. अद्वैत म्हणतो, बोल काय बोलायचं आहे? यावरती कला म्हणते, आता ऑलरेडी खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे तुझ्या ओळखीचे कुणी वकील असतील तर तू मला सुचवू शकशील का? यावरती अद्वैत म्हणतो, काय झालं? कला सांगते, खरं तर 5 हफ्ते थकलेत, पण 1 हफ्ता काजूने आणि आईने पैसे जमा करून भरला होता, तर त्या 1 हफ्ता भरल्यानंतर सुद्धा अजूनही 5 हप्ते बाकी होते, पण या वेळेला 4 हप्ते राहिले आता, तर तरीसुद्धा घर त्यांनी जप्ती आणत आहेत. अद्वैत म्हणतो, काय? यावरती कला म्हणते, हो, आता माझे आईबाबा राहतील तरी कुठे? अद्वैत म्हणतो, हे चुकीचं आहे खरं तर, पण मी ना माझ्या ओळखीचं कोणी असेल तर बघतो. असं म्हणत अद्वैत तिला म्हणतो, मी तुला एक गोष्ट अजून मदत करू शकतो, स्वतःचा इगो बाजूला ठेव. कला म्हणते, आता काय आलं? अद्वैत म्हणतो, सगळं खरं खरं मला तर समजलेलं आहे, पण तू पण खरं कबूल करून टाक की डिझाईन तुझ्याच आहेत, मी तुझा प्रॉब्लेम चुटकीत सॉल्व्ह करतो. अद्वैतला कला म्हणते, काय तू आता ह्याचा संबंध इकडे कुठे घेऊन आलास? यावरती अद्वैत म्हणतो, तुला माहिती आहे का, ज्या डिझाईन तू आत्तापर्यंत दिल्यास आणि ज्या डिझाईन तू भविष्यात देशील त्याची किंमत लाखोमध्ये आहे. तुला माहीत नसेल पण तुझ्या अंगात खरंच कला आहे. कलाला खरंच धक्का बसतो की हा माणूस आपल्याशी इतकं प्रेमाने बोलतोय आणि खरंच आपल्याला मदत करायचं म्हणतोय. अद्वैत म्हणतो, हो, तू कितीही बोललीस ना की तू नाही केलंस, तू नाही, तरी हे तुझंच काम आहे, मला समजलेलं आहे, कारण मी तुझ्या जगदंबा स्टोअरला एकदा व्हिजिट केली होती.
तिथे पण छान डिझाईन होत्या, पण त्यावेळेला माझं काही लक्ष नाही गेलं. आत्ता मी साधारण विचार करतोय तर वाटतंय मला, पण तू एक काम कर, तुझे डिझाईन आहेत ना तर त्याचे पैसे देऊन तू नक्कीच घर सोडवून घेऊ शकतेस. कला म्हणते काय, इतकं सगळं साधं सोपं आहे, म्हणजे तू माझ्यावरती उपकार करणार, माझ्या अशा एवढ्याशा डिझाईनचे मला इतके रुपये देऊन मग मला आयुष्यभर हिणवणार का? आत्ताच रोहिणी मॅडम कसं म्हटलं बघितलंस ना, तर माझ्या घरच्यांना माझ्यामुळे म्हणजे अशी मिंधेगिरी नको आहे मला. अद्वैत म्हणतो डोक्यावरती पडलेस काय ग तू? तुझ्या डिझाईनची मी तारीफ करतोय, तुझ्या डिझाईनची रिअल किंमत सांगतोय, कारण एका डिझाईनला काय किंमत असते हे मला विचार. इंटरनॅशनल मार्केटमध्ये त्याची खूप व्हॅल्यू आहे. इंटरनॅशनल सोड, पण आपण स्वामीनाथनकडून सुद्धा त्याची भरपूर पैसे घेतोय. तुला समजते का या डिझाईनची किंमत खूप आहे. कला म्हणते काय खरंच? यावरती अद्वैत म्हणतो मी तुला तेच सांगतोय, तू कबूल कर की तू डिझाईन करतेस, त्या डिझाईनला व्यवस्थित तुझं नाव दे, नक्की तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. यावरती कला विचार करते की ह्याच्यामध्ये ह्याचा काही डाव नसेल ना. अद्वैत म्हणतो आता तू विचार करणार की मी काहीतरी तुला हे करतोय, तुझ्याकडून खरं काढून घेण्याचा प्रयत्न करतोय, तर आत्ताच्या आत्ता तू आत्तापर्यंत जितके डिझाईन काढलेस त्याचा चेक मी तुझ्या हातात देऊ शकतो आणि हे मी तुला उपकार वगैरे काही नाही आहे, तर जेवढा प्रॉफिट झालाय त्याच प्रमाणात चेक देईन आणि याप्रमाणे तू पुढचे सगळे हप्ते माझे फेडू शकतेस. कलाला आश्चर्याचा धक्काच बसतो की चांदेकर इतका कसा सुधारला आणि ती सांगते मी विचार करून कळवते. अद्वैत म्हणतो आता काय तुला विचार करायला मुहूर्त काढायचा आहे? कला म्हणते असं नाही रे, पण यावरती अद्वैत म्हणतो हे बघ तू लवकरात लवकर काय ते ठरव. असं म्हटल्यावरती कला वेळ मागून घेते. दुसऱ्या दिवशी परत संगीता फोन करते, कले अगं काय करू, ही लोकं ना घरावरती जप्ती घेऊन उद्याच येत आहेत. कला म्हणते आई तू काळजी करू नकोस, मी बघते काहीतरी. यावरती आता संगीता म्हणते हे बघ तू असे चांदेकरांकडून पैसे वगैरे आणलेस ना तर आम्हाला खूप लाजेहून मेल्यासारखं होईल. कला म्हणते नाही आई, मी कोणाचेही उधार पैसे नाही घेणार आहे, उपकार म्हणून नाही घेणार आहे, मी माझ्या स्वतःच्या कमाईने तुझे कर्ज फेडणार. आता कलाकडे काही पर्याय नसतो, इकडे आड तिकडे विहीर, आणि त्यामुळे आईला वाचवून विहिरीत उडी मारावी तर हे उत्तम आहे की घर जप्ती करून आपण उगाच रडत बसण्यापेक्षा आईचं घर वाचवून विहिरीत उडी घ्यावी, मग चांदेकर काय बोलेल ते बघू पुढचं पुढे. असा विचार करत कला आता निर्णय घेते आणि अद्वैतला फोन करून कळवते की मला जेवढे त्या डिझाईनचे पैसे असतील तेवढे दे, हो मीच डिझायनर आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत आता कलाच्या नावाने 10 लाख रुपये ट्रान्सफर करतो. ही गोष्ट ज्यावेळी रजनीला समजते, रजनी खूप मोठा कांगावा करते. एरवी तर मोठ्या स्वाभिमानाच्या गोष्टी गप्पा करतेस, 10 लाखाचं अद्वैतकडून पैसे घ्यायला तुला लाज नाही वाटली? आता मात्र कलापुढे परत धर्मसंकट येतं. या अद्वैतला तोंड देऊ की ह्या रजनीला तोंड देऊ? रजनी म्हणते, साधे दागिने घेत नाही, साड्या घेत नाही, साड्या स्वतःच्या पैशाच्या नेसते, दागिने मोत्याचे घालते, इतका हे दाखवतेस तर 10 लाख रुपये कसे घेतलेस? यावरती सरोजला आबा म्हणतात, सरोज जरा शांत बसशील का? अगं ती सून आहे या घरची, बायको आहे अद्वैतची, जर का त्याने तिला काही अमाऊंट दिली तुला काय फरक पडतोय? यावरती सरोज म्हणते, आबा हे तिच्या घरचं कर्ज सोडवण्यासाठी दिलेले आहेत. आबा म्हणतात, मग काय झालं? त्यावरती मग मात्र अद्वैत आई तसं नाही आहे, मला खरंच काहीतरी सांगायचं आहे. श्रीकांत म्हणतो, अद्वैत तू पण या सगळ्यामध्ये अडकत चाललायस. म्हणजे रोहिणी म्हणते ते काही खोटं नाही, ती बघ ती तिकडून काजू आपल्या सोहमला बोलते नोकरी बघ नोकरी बघ, म्हणजे सोहमने पैसे द्यावे म्हणून, आणि आता तू पैसे देतोयस. आबा म्हणतात, श्रीकांत खबरदार, कोणी कुणाकडे पैसे मागत नाहीये. एकदा काजूवरती आरोप करून आपण चुकलोय ना, पुन्हा पुन्हा त्या पोरीवरती आरोप केलेला मला चालणार नाही. अद्वैत काय म्हणतोय हे नीट ऐकून घ्या, असं म्हणत आबा सगळ्यांना शांत करतात. कला बिचारी तिथे उभी असते, तिला या सिच्युएशनचा अंदाज असतो, पण एकदा विहिरीत उडी घेतल्यामुळे तिने काहीही आता बोलत नसते. अद्वैत सगळ्यांना प्रकार समजावून सांगतो, आबा खरं तर ती तिच्या कष्टाची कमाई आहे. आबा म्हणतात, कसलं कष्ट काय? यावरती अद्वैत म्हणतो, आबा मी म्हटलं होतं ना स्वामीनाथनला डिझाईन आवडल्यात, त्या डिझाईन सगळ्या हिनेच बनवल्या होत्या, पण हिने आपले नाव लपवलं होतं. आत्तासुद्धा दोनदा डिझाईन दिल्या, त्या दोन डिझाईनचे जितकी अमाऊंट होते मार्केट व्हॅल्यू तेवढी मी तिला दिले, ना कमी ना जास्त. यावरती आता मात्र रोहिणी सगळ्यांचीच तोंड अवाक होतात, करायला काय गेलो आणि झालं काय, म्हणजे हिला आता पैशावरती पैसे मिळणार आणि ही सुद्धा बिझनेस पार्टनर होती की काय, आणि आमच्या घरामध्ये आमचाच पत्ता कट व्हायला लागलाय. तोपर्यंत मग आता कला सांगते, हे बघ अद्वैत, म्हणजे इतकी अमाऊंट जर होत नसेल तर तू मला देऊ नकोस, हा चेक तू परत घे, मला फक्त माझ्या घराचे 4 हप्ते भरायचे. अद्वैत म्हणतो नाही, एक लक्षात घे की हे सगळे पैसे तुझेच आहेत आणि घराचं कर्ज फेडलेलं आहे. आत्ता जो पुढच्या डिझाईन देशील ना त्या डिझाईनचे पैसे मी याच्यातून मायनस करेन आणि हे काही उपकार नाही आहेत, ही माझी बिझनेस डील आहे. तुझ्यासारखी डिझायनर आम्हाला अटॅच राहावी यासाठी हे केलेलं आहे. व्याजासकट सगळे तुझे पैसे, म्हणजे जे कर्ज फेडलेलं आहे, घर कर्जमुक्त केलेलं आहे, त्याला जितके पैसे आम्ही भरलेले आहेत ते सगळे तुझ्या पुढच्या डिझाईनमधून वळते केले जातील, असं म्हणत अद्वैतने जबरदस्त खुलासा केलेला आहे.